का म्हणालीस पिल्लू? हा? मी बाहेर चाललो जेवायला.
जिमला कशाला जाता मग? बाहेर जायचं असेल तर खायला.
का होते?
जिमला जाऊन, जिमला जातो आणि बाहेरचं खातो, मग बॉडी कशी बनल तुमची? जरा शिका माझ्याकून.
बर बर, तसं करतो मग. मग घरात मम्मीने केली जेवायला.
करलाली याची.
कधी 12 वाजता? हा मग.
कवाची म्हणत होती, करू का करू का, बघलो त्याची पण.
मग करायला का बिमारीचा गड्डा आलता म्हणून मी कुठं नको म्हणलं. उगं बसलो.
तुम्हीच म्हणलो की नको नको.
मग मी बाहेरचं खाणार म्हणून म्हणलं.
आता आम्हाला बी द्यायचं.
नाही.
नाही म्हणजे नाही, रोज रोज खाता बाहेरचं.
उगं गप गेळा घरात.
हाडा.
काय?
तुम्ही गेले.
गिळा गप उगं घरात बसून खांड.
हा.
गिळतो का नाही?
नाही.
उगं गप गिळा इथंच, मी बाहेर खातो. बाहेरचं खाऊन लेकरावून चांगलं नसतंय.
मग माणसाने बी खाणे चांगलं नसतं बा.
का होतंय? मी खातो.
हा, तुम्ही रोज खाता.
तू खाऊ राहीस की फुटाने खा.
फुटाणे ते का बाहेर काय का घरात बनवले फुटाणे?
चला, मी खावा गप, गिळा गप घरात आहे, मी चाललो बाहेर.
हा, हा.